हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अतिशय खराब झालेले, चिकट झालेले, चिवट झालेले मिक्सर अतिशय सोप्या पद्धतीने अगदी शून्य मेहनतीमध्ये कसे स्वच्छ करायचे, त्यासाठी मी काय वापरले, कसे वापरले, क्वांटिटी किती घेतली, त्यासाठी मिक्सरला आपण काय लावले, कशी सुरक्षित केली, हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी येथे मी एक रुमाल घेतलेला आहे. आपल्याला असं एक कापड घ्यायचं आहे की जे आपल्याला पुसण्यासाठी कामी येईल अशा प्रकारे आपल्याला एक कापड घ्यायचं आहे. कापड मी घेतलेला आहे आणि एक चाकू घेतलेला आहे. असं आपल्याला तो चाकू कापडामध्ये पॅक करायचा आहे. तुम्हाला जर चाकू घ्यायचा नसेल तर तुम्ही चमचा सुद्धा घेऊ शकता किंवा आणखी एखादी धारदार वस्तू आपल्याला यासाठी घ्यायची आहे. आणि आपण हे लिक्विड तयार करून घेतलेल्या लिक्विडमध्ये ती अलगद बुडवायची आहे आणि फक्त कापड आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे आहे आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मिक्सरचे जे साईड्स असतात ज्यामध्ये पाणी जाऊ शकते त्या ठिकाणी फक्त आपल्याला असे हे चाकूच्या साहाय्याने कापड घालून आपल्याला त्या ठिकाणी फक्त पाणी लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने ज्या ज्या ठिकाणी मिक्सरमध्ये आतमध्ये पाणी जाऊ शकते त्या त्या ठिकाणी फक्त लावून घ्यायचं आहे, जेणेकरून की हा भाग आपला मऊ होईल आणि यामध्ये जे कीटन वगैरे चिकट असे पदार्थ यामध्ये गेलेले असतात ते सहज निघू शकतील. अशा पद्धती अशा यासाठी आपल्याला अशा पद्धतीने यामध्ये अशा प्रकारे हे लिक्विड लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यातून असं काळं काळं असं चिकट चिकट पदार्थ बाहेर येत आहे. का मी काहीही करत नाही, फक्त लावत आहे, त्याला जास्त मेहनतही लागत नाही आहे आणि याचा रिझल्ट तुम्हाला व्हिडिओ पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे लिक्विड ह्या मिक्सरच्या या साईड्सला लावून घ्यायचं आहे आणि नंतर पुढे काय करायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. याचा अप्रतिम असा रिझल्ट आपल्याला पुढे पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता मिक्सर किती खराब झालेली आहे. अगदी नव्यासारखी मिक्सर आपल्याला चमकते या लिक्विडने. आता यासाठी काय वापरलं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिक्सरच्या बाजूमध्ये एका चमच्याच्या किंवा चाकूच्या साहाय्याने हे लिक्विड लावून घ्यायचं आहे आणि नंतर काय करायचं आहे ते आता आपण व्हिडिओमध्ये पाहूया. त्यानंतर आपल्याला आपण जे लिक्विड तयार केलेले आहे ते लिक्विड या मिक्सरवर आपल्याला लावायचे आहे, म्हणजे टाकवाय टाकायचे आहे. पण मिक्सरच्या आतमध्ये मिक्सरचे पार्ट्स असतात हे पार्ट्स खराब होऊ नये, त्यामध्ये मिक्सरच्या आतमध्ये पाणी जाऊ नये म्हणून आपल्या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ज्या भागातून आतमध्ये पाणी जाऊ शकते ते भाग चिकटपट्टीच्या साहाय्याने आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी अशा पद्धतीने हे भाग चिकटपट्टी लावून बंद करून घेत आहे, जेणेकरून लिक्विड किंवा पाणी यामध्ये जाणार नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघूया. यासाठी आता आपण आपले जे लिक्विड आहे ते लिक्विड तयार करून घेऊया. मी एक वाटी घेतलेली आहे. वाटीमध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. जर तुमचा चमचा छोटा असेल तर तुम्ही एक पूर्ण चमचा घेतला तरी चालेल. नंतर या ठिकाणी आपल्याला एक पूर्ण लिंबू कट करून ते लिंबू यामध्ये पिळायचे आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे यामध्ये आपल्याला लिंबाचा पूर्ण रस काढून घ्यायचा आहे.
लिंबू पिळून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे एक चमचा हँडवॉश. तुमच्या घरी जेही हँडवॉश असेल ते हँडवॉश तुम्हाला या ठिकाणी एक चमचा घ्यायचा आहे आणि ते यामध्ये टाकायचं आहे. आणि नंतर हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडे पाणी ॲड करून हे लिक्विड तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, पाणी ॲड केल्यानंतर याला मिक्स करून आपल्याला हे लिक्विड तयार करायचं आहे. येथे आपले लिक्विड तयार झालेले आहे. आता या लिक्विडचा वापर कसा करायचा आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर तयार केलेले लिक्विड तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, ज्या ज्या ठिकाणी मिक्सर जास्त खराब झालेले आहे, ज्या ठिकाणी जास्त चिवट चिकट डाग पडले आहे त्या ठिकाणी आपल्याला जास्त प्रमाणात लावायचं आहे आणि तसेच मिक्सरला सुद्धा लावून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व बाजूने आपल्याला हे लिक्विड मिक्सरवर लावून ठेवायचं आहे. ते किती वेळ ठेवायचं आहे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. अप्रतिम याचा रिझल्ट आपल्याला पुढे पाहायला मिळतो. अतिशय अगदी नव्यासारखे आपले मिक्सर चमकते खूप आणि अगदी शून्य मेहनतीमध्ये, खूप जास्त मेहनतही लागत नाही, काहीच नाही. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे आहे. सर्व बाजूने मिक्सरला लिक्विड लावून झाल्यानंतर हे लिक्विड आपल्याला एक पाच ते सात मिनिट या मिक्सरला असेच लावून ठेवायचे आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. पाच ते सात मिनिट लिक्विड लावून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती सहजच यावरील जे चिकट डाग पडले होते ते सहज निघून जाताना आपल्याला दिसत आहे. दिसत आहे. अगदी सोप्या पद्धतीने, खूप काही मेहनतही लागत नाही. याचा रिझल्ट तुम्हाला दिसत, तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. मिक्सरला किती डाग होते आणि हे डाग कसे सहज निघून जाताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक स्क्रबर घ्यायचा आहे आणि ताराची घासणी घेऊ नका, आपल्याला अशा प्रकारची स्क्रबर घ्यायची आहे जेणेकरून मिक्सर खराब होणार नाही. आणि ज्या ठिकाणी स्ट्रॉंग डाग आहे, खूप चिकट अशी चि चिटकून बसलेले डाग आहे ते स्क्रबरने आपल्याला अलगदच काढायचे आहे. फक्त स्क्रबर फिरवल्यानंतर लगेच डाग निघून जातात. खूप जास्त काही घासायचं काम नाही, काही नाही. तुम्ही बघू शकता मी फक्त यावर स्क्रबर फिरवत आहे आणि यावरचे डाग आपल्याला निघून जाताना दिसत आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सर स्वच्छ करून घ्यायचं आहे. मिक्सरवर स्क्रबर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपण जी चिकटपट्टी लावलेली होती ती चिकटपट्टी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे काढून घ्यायची आहे. कारण मिक्सरला लिक्विड लावून स्क्रबर फिरून झालेले आहे, त्यामुळे आता आपल्याला परत याला लिक्विड लावायचं नाही. त्यामुळे यावरची चिकटपट्टी आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि नंतर आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. चिकटपट्टी काढून झाल्यानंतर परत आपल्याला ज्या भागावर आपण चिकटपट्टी लावली होती तो भाग परत स्वच्छ करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये जे चिकट चिवट झालेला भाग आहे तो अतिशय स्वच्छ होऊन जाईल. अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे आणि आपण ज्या कपड्याने मिक्सर पुसणार तो कापड आपल्याला या पाण्यामध्ये ओला करून तो पिळून घ्यायचा आहे आणि ओलसर कपड्याने फक्त हे मिक्सर आपल्याला पुसून घ्यायचा आहे. आपल्याला मिक्सर धुण्यासाठी पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. ओलसर कपड्याने फक्त हे मिक्सर पुसून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मिक्सर आपले कसे होते आणि आता कसे झाले, अगदी नव्यासारखे चमकत आहे. जर आपण महिन्यातून एकदा जरी अशा पद्धतीने मिक्सर स्वच्छ करून घेतले तरी नंतर मग फक्त यावर कापड कापड फिरवला की स्वच्छ होऊन जाते. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट नक्की द्या, कारण की मी अशाच प्रकारचे बरेच क्लिनिंगचे आणि रेसिपीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. चॅनलला पहिल्यांदा चॅनलवर पहिल्यांदा असेल चॅनलला भेट नक्की द्या. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.